नमस्ते, मी अश्विनी, साई soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर ही मेहंदी मला रात्री परीनं काढली होती, असं वाटतंय का परी काढली, पण तीच काढलेली आहे. तर आज कारल्याची भाजी करायची होती, त्यासाठी बघा थोडं पाणी, मीठ आणि हळद घेऊन बाजूला ठेवलेलं आहे. कारलं म्हणजे मेन प्रोसेस आहे कारलं करायची. मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं करते. बरंच ताईंना वेगवेगळ्या पद्धतीनं कारलं करतात. मी पण बऱ्याच पद्धतीचे वेगवेगळे करते, जसं बेसन कारलं असो, फ्राय कारलं असो, मिठाचं कारलं असो, मसाला कारला असो, सगळ्या पद्धतीचं. आज मी मला आवडणाऱ्या पद्धतीचं, जेव्हा मी मळ्यात कामाला जायचे ना आपल्या, त्यावेळेस ना बरेच आत्या लोकं आणायचे अशा पद्धतीनं कारलं. ते कारलं मला खूप आवडलं. जसं की वरचं थोडं थोडं ना, जसं दोडक्याची साल काढतो त्याप्रमाणे साल काढून घेतल्या. अगदी बारीक काचऱ्या करून घ्यायच्या, शक्यतो बिया स्किपच करायचा, बिया मी पूर्ण काढून घेते. आणि इकडं तोपर्यंत काय केलं माहिती आहे का, जे हळदीचं आणि पाण्याचं घेतलं होतं ना त्याच्यामध्ये मी ना कारलं भिजवायला ठेवलेले, जेणेकरून कडूपणा पूर्ण जातो. आणि इकडं कपडे धुवायला लागलंच घेतलेले आहे. देवपूजा झाले की नाही पटकन मी कपडे भिजवायला घेते, मग लगेच कणिक भाज्यांची तयारी आणि कपडे धुवून घेते. पावसाळ्यात सकाळचं थोडं कपडे खूप म्हणजे खूप लवकर धुते, जसं की जास्तीचे कपडे जर असेल त्यावेळेस तर भरपूर असे लवकर मी कपडे धुवून घेते. का होते, पाऊस तर येत नाही पण बरंच असं आभाळ येते, एक भीती मनात असते की कपडे वाळतील का नाही, आणि कामही लवकर होऊन जाते ना. कपडे भांडे झाले की काही वाटत नाही, आतल्यात कितीही कामं करा होऊन जाते. तर चपात्या करून घेतल्या. त्याच्यानंतर बघा तव्यावरती जे काय आपण कारलं भिजत घातलेले का ते चार पाच पाण्याने आणखीन मी धुवून घेतलेले, लक्षात ठेवा, आणखीन चार पाच पाण्याने मी धुवून घेतलेले साध्या पाण्यात. तव्यामध्ये भरपूर असं ना मी तेल टाकले आणि जिरे मोहरी. तर त्या त्या तेलामध्ये ना जसं शालो फ्राय म्हणतो ना त्या पद्धतीनं एक पाच पाच मिनिटाच्या अंतरावरती ना मी हे कारलं अलटी पलटी करून घेते. इतकं सुंदर हे कारलं चवीला लागलं होतं ना, सई परीसुद्धा खाऊ शकले म्हणजे विचार करा. हे बघा अशा पद्धतीनं भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये गरम मसाला, आपलं घरचं मसाला, हळद, मीठ, भरपूर लसूण खोबरं आणि शेंगदाण्याचं कूट आणि परतून घेतलेलं आहे. पाण्याचा एकही थेंब वापर नाही आहे, फक्त तेलामध्ये भरपूर असं ना खालीवर खालीवर फ्राय करून घ्या. अजिबात कडू लागत नाही तुम्हाला ना गुळाची किंवा साखरेची किंवा लिंबूची किंवा चिंचेची काहीच गरज भासत नाही. तुम्ही करून बघा ह्या पद्धतीचं कारलं खूप छान लागतंय, तोंडी लावायला सुद्धा छान लागतंय. तर पोरींचं पोट भरणार नाही, त्यामुळं बटाट्याची भाजी दररोज जरी तुम्ही अशा पद्धतीची जर केलं, कच्च्या बटाट्याची भाजी वाफ देऊन सई परी दररोज शाळेत खाऊ शकतात. <laughs> त्यामुळं त्यांच्यापुरतं इथे बटाट्याची भाजी पण बनवून घेतली आणि साय पण साठलं होतं. चूल चालू असलं की नाही मी शक्यतो बरेच चुलीवरची कामं काढते, जसं की लोणी कडवायचं असो किंवा शेंगदाणे भाजायचं असो किंवा काही असो. आणि पटकन आपलं लोणी कडवून घेतलं आणि बरंच असं लोणी निघते. आता श्रावण महिना पण आले जवळ, लोणी साठवायचं काम माझं आता चालू आहे. आणि भाताची खिचडी केली का तूप त्यामुळं आम्हाला ना लागतंच लागतं. लागलीच म्हटलं कपडे तर सकाळी झाले होते, बाथरूमचं काम एका दिवसाआड बाथरूम धुवायचं माझं चालूच असतंय. तर निरमा घेते, कपड्याचा साबण घेते, अगदी साध्या पद्धतीनं मी बाथरूम माझं क्लीन करायचं चालू असतंय. एका दिवसाआड दोन किंवा दोन दिवसाआड दररोज जरी हात जरी मारलं आपल्या स्टाईल्सवरती अजिबात डागं डुगं पडत नाहीत. अक्षरशः नवीन असल्यासारखं वाटतात की नाही, हाही आपल्या साध्या पद्धतीनंच मी धुवून घेते. आणि विशेष म्हणजे जर आपलं आंघोळीचं गरम पाणी वगैरे राहिले असेल ते पाणीसुद्धा वापरा, अगदी चिकट सगळं निघून जातं फरशीवरचं. गार्डनमध्ये दररोज कितीही साफसफाई केलं तरी तितकाच कचरा होतो आणि झाडूनही काढते. शक्यतो पावसाळ्यात काळजी घेतलेली बरंच. तर काल माझी भाची आली ना, त्यामुळं तुम्हाला जरा गोंधळ पडला, ही भाची कुठली, माझ्या भाच्या तर दोन वेगळ्याच आहेत. तर ही पण माझी भाचीच आहे, सख्खी चुलत माझी भाची. ज्या गावातल्या माझ्या सासूबाई आहेत ना, लहाने सासूबाई, तर त्यांची नात आहे. तर ती आलेली ना, तर त्या दिसायला अगदी बारीक आहेत ना, त्यामुळे त्यांचं लग्न झाले असं वाटतच नाही, अगदी नाजूक आहेत त्या, त्यामुळं. तर त्यांना मी नाश्त्याला बोलवले होते. तर त्यांचं नाव मानसी होतं, विचारण्यात आलं होतं म्हणून मी सांगितले. काय जर टूप गेलाय, काय गेलं नक्की? हो, याला कलर करून देते ती काय?
काय करायचं परत?
अहो असंच आहे की. हा, वर्ष झालं सायकल पडली अशीच.
ते तर आणायचं आपणच,
घरात द्यायला येते का?
आपलं आपणच द्यायचं.
तर आता काय काय बदलायचं मग आता?
सगळं बदलाय. काय काय गेलं ते, काय काय गेले ते सगळंच बदलाय.
हा, मग आपल्या गावातलं ते करत नाही ते काय?
साहित्य नसतं त्यांच्याकडे.
मोठं आहे गॅरेज हो.
पण साहित्य ते जाऊन आणणार, परत करणार, त्याला टाइम भेटेल त्यावेळी जाणार.
होय नाही? तर ही सईची सायकल आहे, परीची पण सायकल आहे, ती पण इथं लावले मी गार्डनमध्ये. त्याचं सीट गेलंय आणि पुरेपूर शंभर टक्के फायदा करते परी सायकलचा. सई काय आता एवढी सायकल खेळत नाही, पण परी खेळते आणि तिला उंची पण पोचते. सीट पण लागलंच बदलायला लावा. काय ही पण कोंबार लागतंय सीट अजून बघा, दोन्ही पण टायर बाद आहे ती काय.
हम्म. टायर आहेत चांगले.
मग हवा जाते हो.
मग बदलून टाकाय, बिन टाकायचं टोबाई,
मग काय तर पोरगी शंभर टक्के वापरत्या.
बिन टोबाई टाकायचं.
होय नाही? होईल का बांधायला? धरू आहे, धरू.
बापू तो कसं बांधायचं?
<laughs> हम्म, सीट सीटला हे होईल, फाटल. मग काय परी खुश होते. परला माहित आहे काय?
हम्म?
परला माहित आहे
माहिती.
हाय ना? <laughs> नीट तुम्हाला इथं उतरलं पाहिजे बघा पायाला, या बाजूला. ती त्या बाजूला घेताय काय?
हम्म.
ती त्या बाजूला घेताय का?
है ना, सावकाश. तर इकडं तसंच ना बागेत पाणी द्यायचं चालू आहे काम. आणि पाऊस ना बेस, त्यामुळं ना झाडे कोमायला लागले सगळी. आता आता हा ही ही ना रुताल पाहिजे बरं.
हम्म.
धरले बांधा तुम्ही. कळ्या तर भरपूर लागले तर आपल्या गणेश वेलाला. जर पाऊस असता ना, घरचं पाणी आणि पावसाचं पाणी बरंच फरक आहे. तर गच्च भरलं असतं येवानं नाही कवर केलं असतं वेल, पण नकोच मला जास्तीचं कवर करायला. गचपण पण होते आणि इकडं आपला पावटा दोडका पण आहे ना, त्यामुळं पण छान दिसते लांबून, एकदम बेस्ट दिसते हे जे कलर लाल. दोन तीन दिवस मुक्काम करते वाटायला मला तरी सायकल.
काय काय माहिती काय करणार.
कुठं भांडून आला रे तू? लकीच्या ना पायावरती हळद टाकावं लागतंय. थांब आपण हळद आणू, थांब इथंच बस. कुठं भांडून आलाय का माहिती. हा एक खाली ये, खाली बस, खाली बस, बस. इकडे लकी, लकी इकडे, इकडे. ओके या, धर धर, पण काढ की. थांब आप औषध लाव, थाक थांब, खायला नाही रे काय. इकडे ये. ये ना हळदीला घाबरा लागलाय, हळद आणून गेला पळून. काय दम नाही ना. तर सकाळी जे गेले होते त्यांना साडेतीन वाजले घरी यायला.
आई घंटी पण नीट करायला लावायची ना.
सगळं सगळं केलं, घंटी नाही केलं. अगं बाई बरंच काय काय केलं की ग, घंटी राहिलं का?
हम्म.
तर आले आले तुम्हाला सांगते, सायकल जी बघितली धूम टाकत गाडीतनं जे उतरली, सायकल घेऊन गेली. परी सायकल पुढं, लकी मागे, गाड्या येतात, वारं सुटलंय. तर ह्याचं मला ना खूप टेन्शन येतंय, कारण की वारं लय असते. तर ह्या सायकलचं ना ना सीट तर इतकी खराब झाली होती.
सगळी नाही.
हा दे सीट पण इतकी खराब झाली होती, सीट पण अगदी चांगली सीट बसवले. आणि परत ह्याचे ब्रेक पण खराब झाले होते, ब्रेक पण बसवले. आणि विशेष म्हणजे सायकल सारखी पंक्चर होत होती, ट्यूबलेस टायर बसवले. आता अजिबात ना आपलं
आणि चेन पण नीट केली, नट बसवले.
होय ना. तिथं आजीचं काय तर काय चाललंय बसून, आई ना आमच्या करमत नाही, काय तर टाइमपास चालू असतंय. तर कुंडीत माती भरतोय म्हणते त्या, साईड साईडचा निघालेला दमच निघे ना तुला.
ए लकी गप.
चहा दुधाची काय आठवण आहे की नाही आज?
इथे की इथे की बाया.
हा आता गंमत बघा, लकीनं हळद लावून दिलं नाही बघ परी, हळद लावून दिलं नाही,
हा? मी तुम्हाला सकाळीच सांगितलेलं लय जोरात लागलं.
हळदच लावून दिलं नाही, तो पळा लागलाय.
तू म्हणली मला काय नाही.
मला वाटलं थोडं लागलंय वाटलं का,
मी तुला म्हणले ना जात नाही.
पळून गेली पळून गेली. <laughs> थांब आता परी झालं. सोनू काळजी ना अगदी, लकी महागा असतोय.
हा.
ही बघा ही लकीची महाग आहे.
परी पुढं बघ, लकी संघ असतोय. किती चक्रा मारते तेवढं लकी चक्रा मारतो, ही एक भीतीच आहे मला. सोनू सायकल चालवताना अगदी साईड साईड ना, लहान लहान होता तेव्हा तेव्हा पण तस.
बारका असताना पण जायचं माग.
इकडे आज एक दिवस नखरा कर, चाल उद्या परत जागेवर बसल. सावकाश सावकाश परी सावकाश, त्या काय अजून ब्रेक साईल नाही.
थांब मी बनवून आले.
देऊन टाक दीदीला बाळा.
अगं दे ना.
वळवून आली म्हणत्या. <laughs> अय्या आता काम पटकन ऐकायचं, गावातलं काय आणायचं झालं तर नाही जर म्हटली ले मारेन.
त्यासाठी केली का तरी?
हा माझं काम ऐकायसाठी अगं ते सगळं चेंज केले.
सगळं बदल.
बाबा म्हणलेत बघू एक दिवशी ह्याला कलर पण करू आपण.
कलर काल दिदी म्हणलेली की डबल सीट डबल सीट.
हा कलर पण करू होय ना. लकी मागं येईल बघा, तिकडे पुढे गेलाय. नको घेऊ सिंगल तिला.
उद्या
ए पुढे बघ बाय. चला ह्यांचं चालू आहे.
आई वाल जाई.
हा शेळ्या बाहेर बांधलं होतं का नाही त्यावेळेस तुम्हाला दाखवते काय नुकसान केले आपल्या जाईनं. तर असं शेंडाच काढलाय हे बघा नारळाचं. आता हे नारळ फुटेल का नाही काय सांगता येत नाही. तर हे शेंडा आता देते शेळीला खायला. तर हे बघा, आणि आमच्या आईचं काम बसून काय केले ते आई दाखवते मी तुम्हाला. हे असं मिरच्यांना आळं केले आईने, आणि मिरची पण लागली ह्याला. हे बघा, अगदी तिखट मिरची आपली. मिरच्यांना आळं करायचं आईचं काम चालू आहे, बसून वेळ जात नाही बोलते त्या. हे बघा, असं काय तर चालू आहे आईचं काम. की आई मिरची मिरची
मिरची लागल्या, एवढी लागल्या त्याला आता.
लिंबूला माती टाकायचं आईचं काम चालू आहे. बऱ्याच ठिकाणी मिरच्या लावल्या त्या आईनी. आणि माहेरातनं आणलेलं लिंबूचं झाड दाखव असं कमेंट आले होते. पूर्ण वाळलं होतं हे लिंबू, का माहित पूर्ण अख्खं वाळलं होतं. परत त्याच्यानंतर हे बघा असं फुटून आलंय. आणि तेव्हापासून जे पाऊस गेलाय तो गेलाय, पाऊस काय आलाच नाही. हे बघा. चांगलं फुटलंय, अगदी काठेरी असं आहे. खेळा पक्षी लय वरडा लागले त्या आई त्या वारुळापाशी, चिमण्या लई.
होय, वरडा ते.
आपल्या इथल्या तारावर आपण तिथं स्वयंपाक करत नाही का, तारावर आपल्या इथं.
होय, निघाला असेल वारला.
हा निघू द्या खरं, ते लकी दमाय लागलाय की. <laughs> किती बी हेलपाट मारा जाते माग.
पळायला नाही की
<laughs> काय त्याला मजा वाटते का माहित. ए परी हा किती पण हेलपाट मारा जातोय.
पुरींच्या माग. वय
ए लकी इकडे लकी, ऐकत नाही ते आता आपलं. चिपट्यावर मापट <laughs> काय हाय ती पुढं चिपट्या माग मापट आणि ती काय मध्ये हरभऱ्यात गलबला.
होय, उतर खाली, रस्त्यावर जाऊ नको.
लकी पाडतोय लकी आता. लकीला घालो घरी.
पाय आडवं जातंय.
आव ऐकत नाही तो, कसलंच ऐकत नाही.
काय काम असेल त्याचं बघा बघू. वेड्यासारखं करते लकी काय <laughs> त्यांच्या पुढं पुढं चाललंय.
बरोबर हेलपाट खात ते आडवं जाते यार.
त्याला काय मजा आहे त्या कामात, पोरींच्या मागच पडतोय. हे बघा आई, जाय जाय मुंडका अडकल का नाही याचा येडा खांड्या. हा नाही नाही जात आहे मग असं कसं व्हायचं का बाई?
ती खाल्लं लावलं नाही ग मी. काढते काढते येऊ दे बाई.
काय येऊ दे, झाड खाल्लाय सगळं. आणि काय झाड काय खाल्ली तू? या या, तू एकटी कमी होतीस. ए कालवा करू नका, चला आता अभ्यासाला जावा, पळा, बाद झालं. बर आता कोणा कोणाच्या मागे जाते बघू, तुझ्या मागे का परीच्या मागे जाते बघू.
तोंडापाशी घेऊन बरं हात जात नाही गेले एकदम
हा.
सायकलीवर जात
पटदिशी.
नाही नाही, ए काकीच्या मागे लागलाय. चल रे, तुला आपलं तुला कळते का नाही तुला? त्याला चुकवलं तर स्पीड ना आलाय परी.
येडाच आहे जरा. अगं पुढं जातंय लय जोरात जाऊन बघ आता बघ लय येड पाडतंय बघ आता.
परी एवढं कसं येड्यान करते काय माहितीये त्याला.
येडे.
परी चुकून गेली होती, चुकून.
काय खाते?
मिरच्या खाते काय खाते.
आजीचं लाड आहे ते, आजीचं लाड आहे. मी बसले आजीपाशी.
तुला उचलू का?
नको नको सोनू नको, वजन वाढलंय त्याचं, नको.
बघू तर.
जा तुला आणि परीला चहा ठेव जा.
मोठं तेवढं हे गेलं काय करायचं.
चहा पण अभ्यास पण करायचा.
वाईट वाटतंय पण काय करायचं आता.
तिची खास मध्ये मोठी होते खाणं मोठी होती ती बारीक होती आईची तर.
होय ना.
ताई आणि आजी बोलताय तिथं परी सायकलीवर गेलीये आणि आपण काढू आता वांग,
त्याला नाद लागलाय
झाडाचं ताजं ताजं वांग.
आई. दुपारचं वरण दोन्ही मिळून खेळलेले
आई एकच आहे.
किडका नाही ना,
नाही
दोन्ही मिळून फिरत होते, त्याला त्याच्या बहिणीची आठवण यायला लागली. जा किडका नाही ना.
नाही जाई हा
हो दिली. आण इकडं. चांगलं आहे की आहे ती किडका
जाई काय काय येतीस?
ही वांगी आणले ती मळ्यात नेऊन लावा मग.
आय आंब्याकडे काय आहे?
मी उपसू ना, मी म्हणते जरा पाऊस पडला चिखल तर
चल चल आपण आधी चल गंगू.
ते नाही
हम्म.
बुप्पाला त्यात आलं वाटतं भाजी.
आ ए संगू हे बघा.
इथं दोन तीन लावा. चौकडून नेल्यावर काय नाही एक लावा.
येतय येतय. होय आई बस.
ही आंबाडीच
बदाम आले, बदाम बदाम.
शंभर रुपये बदाम.
अगं ए, तू काय आता छोटी आहेस काय? अरे
बदाम.
परुबाई अभ्यास करा बाय. ए परुबाई, त्याला काय मजा येते काय बाय सायकल खेळून?
कुत्र्याला
कुत्र्याला नाही,
<laughs>
काय मजा येते काय?
सायकल घेऊन पळतोच पण.
उगाच जमायचं. लहानपणी किती खेळले असेल आई सायकल.
हम्म.
हे महागच आहे.
तुझ्या मागे आल्या असेल.
अगं डाळिंब दिली का कांदा ग?
कांदा आहे ती कांदा. सईचं काम संध्याकाळचं मच्छराचा बंदोबस्त करायचं असतंय, तर अगदी आठवणी नसते. आणि चहा ठेवलाय. तर बाहेर आम्ही बसलो होतो ना बागेत, तर विमात्या पण आले, खूप दिवसांनी आल्या. म्हटलं चला चहा पिऊन जा, त्यांना पण खूप गडबड आहे, शेळ्या राखत राखत आल्या होत्या. बऱ्याच ताईंचा असा प्रश्न होता की ताई आता मळ्यातलं जेवण येत नाही. उलटं बरं झालं की म्हणते, कारण की बघा गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी आपल्या मळ्यात तण कमी आहे, तर ह्यांचं हे ॲडजस्ट करतात. जसं की बघा दारं धरताना एक एक जे गवत आलं असतं ते गवत काढणे, तसंच फवारणी, गवत गवतावरची फवारणी. तरी पण कुसळी गवत आहे वाटतं, पण आता ओलं आहे ना मग कचरा दा पाणी दिलेलं, नाहीतर दोन तीन बाया घेऊन आणि मी काढावंच लागणार आहे. भरपूर क्षेत्र असल्यामुळे पटकन आवरणार नाही, त्यामुळे ह्या वर्षी कमी काम आहे. मळ्याला जायचं काय प्रश्न आलाच नाही, पाऊस पण पडला नाही, त्यामुळे मिरच्याची रोपं आम्ही ह्या वर्षी घरातच तयार केले. तुम्हाला मी दाखवतेच की रोज आईने तयार केलेलं, त्यामुळे जाणं काय झालंच नाही. चला पटकन चहा करते आणि विंबात त्याला पण देऊन घेते. आणि बरेच दिवस झालं कडवंचीची भाजी केलेली नाही आहे, त्यामुळे कडवंचीसाठी असं डाळ भिजत घातले मी, तुरीची डाळ भिजत घातली. तर खूप आवडते मला आणि ह्यांना. आणि कडवंची भाजी खरंच वर्षातून खावावी आणि सीझन बाय सीझनच मिळते. तर मला कडवंच्या पण नीट करायच्या आहेत, सकाळीच ह्यांनी आणलेले होते मळ्यातनं, तर त्यांना लक्षात नव्हतं, त्यांच्या पिशवीत तसंच होतं मळ्याच्या पिशवीत. तर हे बसवून आता मी गार्डनमध्येच घेऊन जाणार आहे. एकदाच विमात त्याला चहा देऊन त्यांना पाठवून देते. आणि हे मळ्यातलं येईपर्यंत आपलं बाहेरचं टाइमपास होऊन जाते. जसं की नीट करायचं, दिवा लागला की नाही फुटून जातो, काय रिझन ह्याला माहीत नाही. ह्याला असे दोन देठं असतात, हे दोन्ही सुद्धा काढायचे असतात हे. तर दिवा लागण्याच्या अगोदर नीट करून आपलं मस्तपैकी सुकी भाजी करणार आहे मी कडवंच्याची. दवाखाना दाखवा आत्या, वा दवाखाना दाखवा. स्वयंपाकाची तयारी चालू आहे, तिकडे कुकर पण लावलाय आणि कडवंच्याची आज भाजी करायची संध्याकाळचा. तिकडं सईपरे अभ्यास करतात म्हणून म्हटलं इकडंच अंडा ब्लाऊज माझं दाखवायला. तर आज दिवसभर ना ज्या दिवशी डोंगरगावला मी गेले होते ना, सगळ्यांना ती साडी आवडली होती, तर त्या साडीवरचा ब्लाऊज तयार झाला नव्हता. तर हे बघा जास्तीचं म्हणजे त्रिफोर जास्त घेतला नाही, अगदी थोडं नॉर्मल अशी भाई मी उंची घेतलेली आहे. तर अगदी, आणि यावेळेस ब्लाऊजला लेस लावलेला नाहीये, अगदी साधं सिंपल गोल गळा काढलेला आहे आणि खरंच खूप छान बसला पण आहे मला. तर मस्त आपल्या घरच्या घरी ब्लाऊज शिवते, ते एक मनाला एक समाधान वाटते मला. तर अशा आणखी ना एक दोन साड्यावरचे शिवायचे, जी कॉटनची माझ्या सासूबाईंनी घेतली होती त्याच्यावरचा ब्लाऊज मला आणखीन काय मिळालंच नाही, कारण की साडीवरचा जो ब्लाऊज होता तो मुळात खूप कमी आहे, त्यामुळे मी त्याच्यावरचं शिवणारच नाही. जेव्हा मला त्याच्यावरचं मॅचिंगचं भेटेल त्यावेळेस मी शिवणार आहे. तर ताज्या कडवंच्या असल्या की खूप छान लागतात खायला, चवीला. कडवंच्या नीट करून स्वच्छ धुवून घेतले, भरपूर तेलामध्ये ना एकसारखं भाजून घ्यायचं. भाजून झालं की नाही ते जिरं भरपूर असा कांदा, टमॅटो, गरम मसाला, काळं तिखट, लाल तिखट, परत भरपूर असं लसूण खोबरं आणि जे काय आपण भाजलेले कडवंचे आहेत का त्या कडवंच्या आणि भिजवलेली तुरीची डाळ. तुरीची डाळ मला कडवंच्यामध्ये फार आवडते. जसं की सईपरी कडवंच्या खात नाहीत, कडम कडम आवाज येतो म्हणून डाळ डाळ शोधून काढतात, त्यामुळे मी अशा पद्धतीनं करते. आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि वाफ काढायची, हे बघा इतकं.